नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. यामध्ये मी दुधाचा किंवा खव्याचा वापर केलेला नाही आहे. याआधी मी कंडेन्स मिल्क म्हणजेच मिल्कमेडचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. ते कंडेन्स मिल्क वापरून गाजराचा हलवा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. कंडेन्स मिल्कच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओही तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. गाजराचा हलवा करण्यासाठी ही एक किलो गाजरं स्वच्छ धुवून कोरडी करून किसून घेतलेली आहेत. पॅनमध्ये आधी थोडंसं तूप घालून काजू परतून घेऊया. इथे मी फक्त काजू वापरलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतरही ड्रायफ्रूट्स घालू शकता. जे ड्रायफ्रूट्स घ्याल ते असे तुपावर परतून घ्या. काजू परतून झालेले आहेत, काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये पाववाटी तूप घालायचं, त्यावर गाजराचा किस घालून व्यवस्थित परतून घेऊया. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. यावर झाकण ठेवून गाजराचा किस शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरच शिजवायचं आहे. गाजर शिजण्यासाठी एक दहा पंधरा मिनिटं वेळ लागतो, पण मध्ये मध्ये असं झाकण काढून परतून घ्यायचे, नाहीतर तळाला करपू शकतं. मी दोन तीन वेळा मध्ये मध्ये झाकण काढून परतून घेतलेलं आहे. गाजराचा किस शिजलेला आहे. यामध्ये आता एक वाटी साखर घालूया. व्यवस्थित परतून घ्यायचे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत ढवळत राहायचे. साखर घातल्यानंतर झाकण ठेवायचं नाही. मिश्रण कोरडं होईपर्यंत पाच मिनिटं असंच शिजू द्यायचे. हे घरीच तयार केलेलं कंडेन्स मिल्क आहे. आज हे कंडेन्स मिल्क वापरून गाजर हलवा करायचा आहे. कंडेन्स मिल्क घरी कसं तयार करायचं या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओही तुम्ही बघू शकता. साखर पूर्ण विरघळलेली आहे, मिश्रण कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये एक बाऊल कंडेन्स मिल्क घालायचे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर यामध्ये दूध, खवा, मिल्क पावडर असं काहीही घालण्याची आवश्यकता नाही. कंडेन्स मिल्कमध्ये साखरही असते, त्यामुळे हलवा करताना साखर मी एक वाटीच घातलेली आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर साखर अर्धी वाटीच घाला. काजू घालूया. हे थोडंसं कोरडं होईपर्यंत शिजू द्यायचे. हे बघा, मिश्रण असं एकत्र गोळा व्हायला लागलेलं आहे. गाजर हलवा तयार झालेला आहे. यामध्ये आता एक चमचा वेलची पावडर घालायची. वा, एक नंबरच. लगेच खावासा वाटतोय. तुम्हालाही खावासा वाटतोय ना? मग लगेच तयार करायला घ्या. तुम्ही घरीच कंडेन्स मिल्क तयार करून असा गाजर हलवा करून बघा, खूप टेस्टी लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. गॅस बंद करूया. पुन्हा भेटूया अशाच खास रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.